गणेश चतुर्थीच्या तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा. गणेश चतुर्थी म्हटली की सुरुवात आपली होते ती मोदकांपासून आणि मोदक म्हटले की आत आठवतात ती म्हणजे पहिली म्हणजे मोदकाची पिठी. मोदकची पिठी चांगली असली की आपले मोदक अजिबात फाटत नाही, चवीला पण चांगले लागतात. पण त्याचं एक प्रमाण आहे. तांदूळ पीठ आणि मोदक पीठ याच्यात फरक आहे. तांदूळ पीठ म्हणजे काय, कोणताही तांदूळ घेऊन तो असाच दळलेला असतो, ती तांदूळ पिठी असते. त्याच्यामुळे मोदक बऱ्याच वेळेला आपले वातड होतात किंवा पिवळसर होतात, तर त्याची ती कारणं आहेत किंवा फाटतात. मग असं होऊ नये म्हणून आपली पिठी तयार पाहिजे. तर मग ती पिठीचं प्रमाण कसं घ्यायचं, म्हणजे त्याच्यासाठी तांदूळ कोणता वापरायचा ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी हा जाडा तांदूळ घेतला आहे, म्हणजे रेशनचा तांदूळ घेतला आहे. तुम्ही कोणताही जाडा तांदूळ किंवा आपल्या गावांमध्ये जो गावठी तांदूळ असतो तो घेतला तरी देखील चालेल. तर हा आपण घ्यायचा आहे अर्धा किलो आणि हा चाळून वेचून घ्यायचा आहे, कारण त्याच्यात असे मध्ये मध्ये काळे कण असतात ते पण निघाले पाहिजेत. तर हा अर्धा किलो घेतला आहे. त्यानंतर इंद्रायणी घेतला आहे. हा पहा इंद्रायणी, अशा प्रकारे हा इंद्रायणी तांदूळ आहे. इंद्रायणीमुळे आपल्या तांदळाला चिकटपणा खूप चांगला येतो म्हणून इंद्रायणी पाव किलो घेतला आहे. त्यानंतर आंबेमोहर घेतला आहे. आंबे मोहरमुळे सुगंध आणि चव अप्रतिम येते म्हणून आंबेमोहर मी इथे पाव किलो वापरला आहे. अशा प्रकारे हा बुटका असतो पहा आंबेमोहर. त्यानंतर इथे वापरला आहे मी पाव किलो तुकडा बासमती. अतिशय हे बघा छोटे छोटे तुकडे तुम्हाला दिसतील, असा हा तुकडा बासमती मी पाव किलो वापरला आहे. बासमतीमुळे सुद्धा पांढरे शुभ्र मोदक व्हायला मदत होते. मग आता प्रमाण पुन्हा एकदा सांगते मी. अर्धा किलो रेशनचा तांदूळ किंवा जाडा तांदूळ किंवा आपला जो गावठी तांदूळ आहे तो वापरायचा आहे. पाव किलो आपण वापरला आहे इंद्रायणी, पाव किलो आपण वापरला आहे आंबेमोहर आणि पाव किलो आपण वापरला आहे तुकडा बासमती. असं हे सव्वा किलोचं प्रमाण आहे आपलं. आता हे तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून वाळवायचे आहेत. आता कसे धुवायचे ते पण मी दाखवते तुम्हाला. आणि महत्त्वाचं म्हणजे यासोबत आपण अजून एक गोष्ट घालणार आहोत, ती मी तांदूळ सुकल्यानंतर जेव्हा दळणार तेव्हा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यामुळे मोद मोदक आपले अतिशय छान होणार आणि अजिबात फाटणार नाही. तर ते कृती आपण पुढे पाहू. आता एका पातेल्यात मी हे सगळे तांदूळ एकत्र करून घेतलेत, हे मिक्स करून घेते आणि हे दोन पाण्याने आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. खूप असे चोळून चोळून धुवायची आवश्यकता नाही आहे, कारण ह्याला बोरिक पावडर लावलेली नाही आहे. हे जर बोरिक पावडर असेल तर अगदी व्यवस्थित धुवून घ्यायचे. आता हे मी दोन पाण्याने धुवून घेते, मग तुम्हाला दाखवते. आता हे तांदूळ मी स्वच्छ धुवून आणलेत. बघा रंग बघा लगेचच किती छान आला आहे त्याला, कारण त्याच्यावरची सगळी मळ वगैरे निघून जाते, त्याच्यामुळे आपले मोदक पांढरे शुभ्र व्हायला मदत होते. हे अशा प्रकारे झालेत. आता ह्यातलं मी सगळं पाणी निथळून काढले, पण तुम्ही पाहाल तर अजून पण हे ओलसरच आहेत. आपण जर आत्ता कापडावर ते टाकले तर कापड ओलसर होतं आणि आता पावसाचे दिवस आहेत त्याच्यामुळे लगेचच आपल्या तांदळांना फंगस येतं, म्हणजे वाळण्यापेक्षा फंगस यायची शक्यता असते. म्हणून काय करायचं, अशा प्रकारची जी आपली पुरणाची चाळण असते ना, किंवा मोठी तुमच्याकडे कोणतीही चाळण असेल ती घ्यायची आणि त्याच्यावर हे तांदूळ काढून अर्धा तास असेच ठेवायचे, म्हणजे त्याच्यातलं जे पाणी असतं ना एक्स्ट्राचं ते सगळं निघून जातं आणि आपले तांदूळ कोरडे व्हायला मदत होते. हे पहा, अशा प्रकारे आता हे चाळणीत काढून मी अर्ध्या तासासाठी फॅन खाली ठेवून देते, म्हणजे हे पाणी पूर्ण त्याच्यातलं निथळून जाईल. नंतर मग आपण ते कापडावर वाळत घालूया. आता अर्धा तास झालेला आहे, तुम्हाला दिसेल तर तांदूळ हे अशा प्रकारे हातातनं आपल्या चांगले पडायला लागलेत. हे पहा, म्हणजे हे तांदूळ कोरडे झालेत पण ते वाळले नाही आहेत. आता आपण हे चक्कीवर देऊ शकत नाहीत. आता आपल्याला हे दोन ते तीन दिवसांसाठी वाळवायचे आहेत. ते कसे ते मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारची एखादी जाड धुतलेली स्वच्छ चादर घ्यायची आपल्याला, पातळ नाही घालायचे. मी दोन फोल्ड करून घेतलेत, म्हणजे व्यवस्थित आपल्याला जाड अशी ही मिळते. नाहीतर कसं होणार की खालना आपल्या जमिनीचा जो ओलावा असतो ना तो पण ह्याच्यात मिक्स होणार आणि मग ते तांदूळ आपले लगेच वाळणार नाहीत. वर आपण फॅन सुरू ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे हे तांदूळ पातळ एकदम वाळत घालायचे. हे बघा कसे चाळणीतनं पटकन पडले. हे पहा, अगदी व्यवस्थित स्वच्छ झाली चाळण आपली. आणि हे आता अशा प्रकारे पातळ एकदम पसरून घालायचे. दिवसभर आपण फॅन खाली ठेवायचे ते आणि रात्री झाकून ठेवायचे, म्हणजे त्याच्या त्याच्यात काही कचरा वगैरे पडणार नाही. याच्यावर तुम्ही आत्ता फॅन खालीच आपण सुकवायचे. उन्हात सुकवायला गेलं ना तर आपल्या मोदकांना तडे जातात. हे पहा, अशा प्रकारे हे एकदम पातळ वाळवले गेले पाहिजेत हे, तर हे पटकन वाळणार. दोन दिवसात सुद्धा वाळतील, कारण जर व्यवस्थित वाळले नाही तर चक्की चक्कीवाला ते घेणारच नाही, कारण त्यांच्या चक्कीत ते चिकटून बसतात. त्याच्यामुळे तीन दिवस तरी निदान हे वाळायला आपल्याला वेळ लागतो. म्हणून आज तुम्ही हे जर पिठी बनवायला घेतली तर गणपतीच्या आधी तुमची पिठी व्यवस्थित दळून तयार होते. मग आता तीन दिवसानंतर आपण पाहूया हे तांदूळ वाळल्यानंतर. आता हे तांदूळ वाळत घालून आपण तीन दिवस झालेले आहेत. तीन दिवस मी हे रात्री झाकून ठेवले आणि पूर्ण दिवस फॅनखाली व्यवस्थित वाळवून घेतले. पावसामुळे कसं वाळायला थोडा वेळ लागतो, नाहीतर दोन दिवसात सुद्धा तांदूळ चांगले वाळत वाळतात. कधी कधी चार दिवस सुद्धा लागतात तांदूळ वाळायला, कारण मॉइश्चरच जास्त असल्यामुळे हे सुकत नाहीत चांगले. आता तुम्हाला दाखवते हे सुकलेले कसं कळतं. हातात घेतल्यानंतर पहा, हे आपल्या हाताला चिकटत नाही आहेत अजिबात, म्हणजे हा तांदूळ आता आपला व्यवस्थित वाळला आहे. पहा, अशा प्रकारे हाताला नाही तर ते थोडेसे ओलसर लागतात, नाही तसे ओलसर लागता नाही. हे पहा, अशा प्रकारे हे आपण पातळ वाळत घातले होते, त्याच्यामुळे हे अगदी हातात आपण घेतले, हे पहा कसे पडायला लागले. इतके व्यवस्थित हे वाळले पाहिजेत आणि घरात अगदी व्यवस्थित वाळतात, काहीही आवश्यकता नाही आहे बाकी काही करायची. तर आता आपण हे घरघंटीवर दळून घेऊ. आता दळताना सुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण जेव्हा तांदूळ हे दळणार तेव्हा त्या अगोदर तांदूळच दळले गेले पाहिजेत, म्हणजे बेसन, गहू किंवा वेगळी वेगळी भाजणी असं काही दळायला द्यायचं नाही, नाहीतर आपले ता पुन्हा मोदक आपले बिघडू शकतात. म्हणून काय करायचं, आपले वाटीभर घरातला जो तांदूळ असतो किंवा आता तुम्ही जर घरघंटीवर जात असाल दुसऱ्यांच्या, आता माझ्या घरी आहेच, तुम्ही पाहिलीच आहे, तर आपण काय करायचं की ने जाताना आपण आपल्या आपल्या घरचा कुठला पण एखादा पाव किलो तांदूळ घेऊन जायचा आणि तो आधी त्यांना दळायला सांगायचा आणि त्याच्यानंतर तो बाजूला करून त्याच्यात आपली पिठी ही जी मोदक पिठी जी आहे ती दळून घ्यायची. म्हणजे ती अगदी व्यवस्थित दळली जाते, पांढरी शुभ्र निघते, काहीही त्रास होत नाही, मोदक पण आपले चांगले होतात. आता मी ही झिरो नंबरची आपली जी चाळण आहे ती लावणार आहे आणि घरघंटीवर दळून घेणार आहे. आणि दळताना मी काय घालणार आहे गोष्ट ती पण तुम्हाला दाखवते. आता ही मोदक पिठी दळताना आपल्याला यासोबत घालायचा आहे साबुदाणा. हा साबुदाणा आपण घालणार आहोत पाव कप किंवा दोन टेबलस्पून तुम्ही म्हटला तरी चालेल. हा असाच घ्यायचा आहे कोरडा, धुवून वाळवायचा वगैरे असं काहीच नाही, डायरेक्ट हा आपण घेणार आहोत. हे पहा, साबुदाणा घ्यायचा आहे. तुमच्याकडे छोटा मोठा जो असेल तो तुम्ही वापरला तरी चालेल. आम्ही पाव कप म्हणजे दोन टेबलस्पून साबुदाणा घेतला आहे. साबुदाण्यामुळे आपल्या पिठाला चकाकी पण चांगली येते आणि चिकटपणा पण चांगला राहतो, पांढरे शुभ्र मोदक होतात. पण एवढ्या आपल्या प्रमाणासाठी सव्वा किलोसाठी पाव वाटी साबुदाणा बस झाला आपल्याला. तर हे आता मी हे दोन्ही मिक्स करते आणि झिरो नंबरची चाळण लावून घरघंटीवर दळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते पिठी कशी झाली ते. घरघंटीवर झिरो नंबरची जाळी लावून दळून आता हे पीठ आपलं तयार आहे, म्हणजे मोदक पिठी आपली तयार आहे. ही पहा कशी एकदम बारीक आहे बघा. आणि ही चाळूनच घ्यायची आहे आपल्याला. मैद्याची जी चाळण असते त्याने व्यवस्थित चाळून हे ठेवून द्यायची पिठी. कधी कधी चुकून एखादा दाणा वगैरे राहू शकतो, मग ही चाळल्याशिवाय वापरायची नाही बघा. आता झिरो नंबरची जर चाळण नसेल तर एक नंबरच्या चाळणीवर दळलं तरी चालेल, पण अतिशय आणि बाहेरनं जर दळून घेत असाल तर अतिशय बारीक दळून आणायची आहे. अगदी मैद्यासारखं पातळ हे पीठ तयार होतं. हे पहा, अशी ही व्यवस्थित तुम्ही आपण दाखवल्याप्रमाणे सगळी प्रोसिजर केली तर आपलं पीठ एक नंबर तयार होतं, तुम्हाला बाहेरनं पीठ आणायची आवश्यकता नाही. तर हे आता मोदक पिठी तुम्ही बनवा आणि तुमचे मोदक कसे झाले ते नक्की माझ्यापर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया.